नमस्कार शेतकरी बंधूंनो, आताच महाDBT या साईटवर सौरचलित फवारणी पंप म्हणजेच सोलार ऑपरेटेड स्प्रे पंपसाठी अर्ज सुरू करण्यात आलेले आहेत. हे अर्ज ऑनलाईन या प्रकारचे असून तुम्हाला 100% एवढे अनुदान या पंपावर मिळणार आहे. तर तुम्ही लगेच आता महाDBT या साईटवर लॉग इन करून या पंपसाठी अर्ज करू शकता. तुम्हाला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला या योजनेसाठी खालील प्रकारचे कागदपत्रे लागतील. नंबर 1, अर्जदाराचे आधार कार्ड, बँकचे पासबुक, 7/12 आणि एकूण जमीन असल्याचा दाखला. अधिक माहिती घेण्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असताल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, ज्यामुळे तुम्हाला या प्रकारचे विविध व्हिडिओज पाहता येतील. तर चला आपण आता ऑनलाईन अर्ज कसा करायचा याविषयी माहिती पाहूया. तुम्हाला सर्वप्रथम महाDBT या साईटवर लॉग इन करायचे आहे. DBTमध्ये तुम्हाला तुमचा नोंदणी क्रमांक तिथे समाविष्ट करायचा आहे. जर तुमच्याकडे नोंदणी क्रमांक नसेल तर तुम्हाला नवीन नोंदणी करायची आहे. तुम्ही तुमच्या युजर ID आणि पासवर्डने लॉग इन झाल्याच्या नंतर बॅटरी ऑपरेटेड स्प्रे पंप या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज दाखल करायचा आहे. अर्ज दाखल करताना तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. लॉग इन करताना तुमचा पासवर्ड विसरला असताल तर तुम्ही फॉरगॉट पासवर्ड या टॅबवर एंट्री करून नवीन पासवर्ड जनरेट करू शकतात. आवश्यक ती माहिती भरल्यानंतर आणि आवश्यक ते डॉक्युमेंट अपलोड केल्याच्यानंतर तुम्हाला या योजनेसाठी 23 रुपये 60 पैसे एवढे नाममात्र शुल्क भरायचे आहे. पैसे भरल्याच्या नंतर तुम्हाला पावती डाउनलोड करायची आहे. ही पावती तुम्हाला मी अर्ज केलेल्या बाबी या विभागात जाऊन तुम्हाला ही पावती डाउनलोड करून घ्यायची आहे आणि जतन करून ठेवायची आहे, ज्यामुळे जर तुम्हाला पुढे काही प्रॉब्लेम क्रिएट झाला तर तुम्हाला या पावतीवरील क्रमांकाने तुमचा अर्ज सापडता येईल. धन्यवाद माझ्या शेतकरी बंधूंनो. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असताल तर पुन्हा एकदा तुम्हाला विनंती करतो की तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला शेअर करायला विसरू नका.